चला आमच्या अक्का काय करते ती बघूया. काय करते अक्का?
लसूण चिरतोय, लसूण चिरतोय.
होय,
पात करायची कांद्याची.
कांद्याची पात.
हा.
आज कांद्याची पात बनवणार आहे आमच्या अक्का बनवणार
हम्म. पात करायची,
कांद्याची पात.
तेल वतायचं, कढई मांडली, तेल वतायचं.
तेल वाटायचं,
हम्म. अगं तेल टाकलं, कढई टाकली.
अशी पात चिरायची, बघू शकता पात चिरायची. लसूण धुवून घ्यायची का?
हम्म.
बघू शकता पात धुवून घ्यायची अशी. जळलं
नाही कसं टाकायचं. पात टाकली, आता मिरची बारीक करायची.
पात टाकली. आता मिरची बारीक करायची,
ह्या मिरची लसूण घ्यायचा, असं बारीक करायचा.
अशी बारीक करायची.
हम्म.
चला पात शिजली का ती बघूया. बघू शकता. कशासोबत खायचं पात? कश भाकरी,
भाकरी बरोबर बाजरीची भाकर करायची. शेंगदाणा टाकायचं.
शेंगदाणा.
हम्म. मिरची, शेंगदाणा, लसूण.
भाकर केली काय?
बघू शकता. ही जुन्या काळात पण होतं का भाजी असं?
असलं होतं बाय.
जुन्या काळात तुम्ही असं करून खायचं का?
अगं पात चिरायचो आम्ही आणि पहिलं दाट कांदा नव्हतं, अशा पात वाळून ठेवायची.
हां.
म्हणून अगं अशा पात काटायची आणि चिरवून वाळून ठेवायचं आणि उन्हाळ्याची सुद्धा करून खायचो आम्ही.
होय.
पहिली नेहमी नव्हतं,
लय मस्त लागायची का?
लई वाळलेली पात बी शिजून खायचो आम्ही.
लय मस्त लागते का?
हा बघ की कशी लागते.
करून बघा सगळ्यांनी
करून बघा, खाऊन बघा, मग मला सांगा.
आणि कशी झाली ती सांगा.
एक असं असं चिकणी मीठ टाकायचं, डाळ टाकायची
बघू शकता तुम्ही. अशी डाळ टाकायची,
आणि परतून द्यायची.
अशी हलवून घ्यायची.
हम्म. चांगली शिजवायची,
हा,
हम्म. परतून द्यायची चांगली.
मग छान लागते का?
हम्म.
कशी छान भाजून घेतली आकाने. अशी छान भाजून घ्यायची ना, लय मस्त झाली.
हम्म. अशी भाजी शिजवून हलवून घेतली म्हणजे भाजती चांगली. अशी हलवायची आणि ती चांगली परतते.
हा, भाजी शिजली शिजलेली आहे. चला आमच्या आका भाकर बनवणार. शिजली का?
तिला बरं वाटतं होय म्हणलं.
शिजली का अक्का?
हा शिजली.
चला भाजी शिजली आता भाकरी करणार.
आता भाकर टाक, भाकरी करायची.
तवा टाक.
आकाने तवा टाकून घेतला आहे. करणार आहे.
भाकर करायला भाकरी करायला
काय करणार आका तू आता? भाकरी.
मळून घ्यायची.
असं मळून घ्यायचं पीठ.
हा, चांगलं मळलं म्हणजे चांगली भाकर होते.
पीठ म्हण. होय.
शिवाजी महाराज.
हातावर बनवती हो काय भाकर? हातावरती बनवती भाकर?
नाही, अशी थापून घ्यायची.
इकडे तवा तापाय ठेवलेला आहे, बघू शकता. बघा आमच्या आकाने किती गोल भाकर थापली. अशी तव्यावरती भाकर टाकून घ्यायची.
अशी भाकर टाक.
तिला बारकीला म्हणा. आमच्या आका हातावर भाकर उलटते बघा. पण किती छान भाकर छान झाली.
असं घे म्हणजे हरत भात
एकदम. आओ बघा आमच्या अक्का कशी भाकर भाजते चुलीत. खाली टाक नको बघ.
नाही टाकीत बाया ये.
आमच्या अक्काने
बघा भाकर, भाजी भाकर खाऊन बघा, बघा कशी काय झाली.
भाजी आणि भाकर करून बघा, खाऊन पण बघा.
करून बी बघा आणि खाऊन बी बघा. तुला तोंड दुखतंय का?
बघू शकता आमच्या अक्काने भाजी भाकर किती छान बनवली.
बघा किती भारी झाली. खाऊन बघा. बाय बाय. चवदार झाली भाजी बघा खाऊन.